या पालक विद्यार्थी शिक्षक संयुक्त मेळाव्याच्या निमित्तानं जे पालक इथं उपस्थित आहेत त्या पालकांचं महाविद्यालयाच्या वतीनं, त्याचबरोबर श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो, त्याचबरोबर त्यांना धन्यवादही देतो. अकरावी सायन्स संपल्यानंतर बारावीच्या वर्षासाठीचं जे काही नियोजन आहे, जो काही आमचा वर्षभराचा कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या पुढे ठेवावा, त्याचं नियोजन आपल्या सगळ्यांना सांगावं, आम्ही वर्षभरामध्ये काय काय घेतोय हे आपल्या पुढे मांडावं, त्या अनुषंगानं आपल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना घ्याव्यात आणि मग त्याचं फायनल नियोजन करावं. या एकाच हेतूनं आज या संयुक्त मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर बरं वाटलं, तुम्हा सगळ्यांचे जे प्रतिनिधी आहेत, जोशी मॅडम असतील, जाधव सर असतील, यांनी इथं येऊन मोकळेपणानं त्यांच्या भावना व्यक्त केल्या. कधी नाही की खालून पण काही पालकांनी माईक हातात दिल्यानंतर सुद्धा आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना आपल्या व्यक्त केलेल्या आहेत. बरं वाटलं. खरं तर मी आज त्याच्यावरच बोलणार होतो, त्याच्यावरच मी आज फोकस करणार होतो, पण मी बोलायच्या अगोदरच आपल्यातल्या काही मंडळींनी आणि वरच्या काही मंडळींनी तोच धागा तोच विषय पकडून आपण सगळ्यांनी त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, हा जो मोबाईल आहे हा मोबाईल खरं तर त्याचा सगळ्या अर्थाने त्याचा उपयोग आहे. तो अगदीच काही टाकावा आहे असं म्हण म्हणता येणार नाही, त्याचे फायदे पण फार चांगले आहेत. परंतु बारावीचा जो विद्यार्थी आहे किंवा बारावीची जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थ्यांना त्याचं वय लक्षात घेता किंवा तिचं वय लक्षात घेता खरं तर चंचल असं ते वय आहे. अशा वयामध्ये त्याच्या किंवा तिच्या हातून त्याचा गैरवापर पण होण्याची ही दाट शक्यता असते. खरं तर अशा या निर्णायक अशा टप्प्यावर मुळात बारावीचं वर्षच हे एक निर्णायक असं वर वर्ष आहे, निर्णायक असा हा टप्पा आहे की बारावी झाल्यानंतर त्याचं करिअर हे निश्चित की समजलं जातं आणि अशा टप्प्यावर पालकांची जी भूमिका आहे ती भूमिका अतिशय निर्णायक अशी ठरते.
त्या अनुषंगानं जो काय आम्ही इयरली प्लॅन बनवलेला आहे तो प्लॅन हा आपल्या सगळ्यांना सांगावा.
हो नाही, एक एक
त्या प्लॅनच्या अनुषंगानं आपल्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना विचारात घ्याव्या. खरं तर आज हा मेळावा संपल्यानंतर आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातात आमचा इयरली प्लॅन देतोय. माझी इथं जमलेल्या सगळ्या पालकांना विनंती राहील की विद्यार्थ्यांच्या हातातून तो प्लॅन घरी गेल्यानंतर मागून घ्या. त्या प्लॅनमध्ये जरूर तो इंग्लिशमध्ये आहे, पण तो समजण्यासारखा आहे. त्या प्लॅनमध्ये आम्ही जूनमध्ये काय करणार आहे, जुलैमध्ये काय करणार आहे, तास कधी चालू करणार आहे, कुठली टेस्ट कुठली परीक्षा कधी घेणार आहे, हा ह्याचं वर्षभराचं शेड्यूल हे तयार केलेलं आहे. खरं तर पालक म्हणून आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे. माझ्याच नव्हे, कुठल्याही कॉलेजला घातलं आणि आपली जबाबदारी संपली या संभ्रमात या भ्रमात आपण पालकांनी कुणीही राहू नका. खरं तर विद्यार्थी जो काही चुकतोय किंवा विद्यार्थ्यांच्या हातून जे काही प्रकार घडतायत त्या सगळ्या गोष्टीचं मूळ हे आपल्यामध्ये आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुलगा ज्यावेळी किंवा मुलगी ज्यावेळी घरातून कॉलेजसाठी बाहेर पडते, आपल्यापैकी किती पालक या गोष्टीचा ट्रेस लावतात, खरंच आज मुलगी तासाला गेली, कॉलेजला गेली का, खरंच आज मुलगा तासाला गेला का, कॉलेजला गेला का, कॉलेजला गेल्यानंतर तो खरंच तासाला बसला का, त्याची आठवड्यातून असणारी टेस्ट असेल, महिन्यातून असणारी टेस्ट असेल, पंधरा दिवसातून असणारी टेस्ट असेल, त्या टेस्टला तो किंवा ती बसली का, त्या किंवा तिला त्या टेस्टमध्ये किती मार्क मिळाले, तिला ते समजतं का, तिची तेवढी डेप्थ आहे का, आपण किती या गोष्टींची माहिती घेतो. प्रवेश घेतला बा डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालयामध्ये आणि आपलं काम संपलं असं होत नाही कधी. आणि या भ्रमामध्ये पालकांनी कधीही राहू नये, अन्यथा जे काही नुकसान होईल त्या नुकसानीला फक्त आपण आणि आपणच जबाबदार असाल. कॉलेजमध्ये ज्यावेळी तो किंवा ती येते तेव्हा त्याचं पालकत्व हे आमच्याकडे राहतं. मात्र चोवीस तासापैकी हार्डली चार पाच तासच तो विद्यार्थी आमच्यामध्ये असतो. राहिलेले अठरा एकोणीस तास तो विद्यार्थी हा घरामध्ये राहतो. त्यामुळं जागरूक पालक म्हणून, आई म्हणून आपली फार मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. ती जबाबदारी झटकता कामा नये आणि ती जर जबाबदारी आपण झटकली तर मग बाकीचे जे पुढचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात त्या प्रॉब्लेमची सुद्धा जबाबदारी ही आपण सगळ्यांनी घेणं गरजेचे आहे.
खरं तर मोबाईलच्या अनुषंगाने फार चर्चा झालेली आहे. मी मोबाईल काढून घ्या असं म्हणत नाही, पण खरंच त्या मोबाईलची गरज त्या विद्यार्थ्याला आहे का? लांबून जर काही विद्यार्थी विद्यार्थिनी येत असतील आणि त्याचा गैरवापर होत नसेल तर मोबाईल बाळगायला पण हरकत नाही. पण ज्यावेळी आपण मोबाईल त्याच्याकडे किंवा तिच्याकडे देतो त्यावेळी फार मोठी जबाबदारी पालकांच्यावर राहते, शिक्षकांच्यावर राहते. मी आता मगाशी म्हटलं, आम्ही आमच्या चार पाच तासाच्या पिरियडमध्ये निश्चित आम्ही त्या मोबाईलची खातरजमा करू. पण मला असं वाटतंय की तो त्याच्याकडे किंवा तिच्याकडे दिलेला मोबाईल आहे तो पालकाच्या संमतीनंच असावा. पालकाच्या संमतीशिवाय तिच्याकडे मोबाईल आपण देऊ नये, त्याच्याकडे मोबाईल आपण देऊ नये असं मला प्रांजळपणे वाटतं. आपण तो मोबाईल वरच्यावर चेक केला पाहिजे. किती पालक मोबाईल चेक करतात, किती पालक विद्यार्थ्याचं विद्यार्थिनीचं दप्तर चेक करतात. आपण रँडमली, मी असं नाही म्हणत की रोज आल्यानंतर तेच उद्योग केला पाहिजे, पालकांना ते शक्य नाही, परंतु आपण रँडमली पंधरा दिवसांत असेल, आठ दिवसांत असेल, महिन्यातून असेल, कधी तर आपण तिचा मोबाईल चेक केला पाहिजे, कधी तर त्या विद्यार्थ्याचं त्या विद्यार्थिनीचं दप्तर आपण चेक केलं पाहिजे. या सगळ्या जर गोष्टी केल्या तर मला खात्री वाटते कुठलाही गैरप्रकार या विद्यार्थ्यांच्या हाता हातातून किंवा त्यांच्याकडून होणार नाही. याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र अशी शंका नाही. पण आपण ते करत नाही. आपल्या पाठीमागं व्यापच इतका आहे, अगदी माझ्यासह, की आपण इतका वेळ विद्यार्थ्यासाठी आपल्या पाल्यासाठी आपण देऊ शकत नाही. आणि मग सोयीस्करपणे अमक्या अमक्या कॉलेजला विद्यार्थी घातला, अमक्या अमक्या कॉलेजला विद्यार्थिनी घातली, परंतु तिथे काय बरोबर नाही, ती नापास झाली, ती तीन विषयात नापास झाली, ती दोन विषयात नापास झाली, तिचं असं झालं, त्याचं तसं झालं. या सगळ्या गोष्टीचं मूळ हे आपल्यात आहे. त्यामुळं माझी इथं जमलेल्या सगळ्या पालकांना, विशेषतः महिला पालकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही आणि आम्ही हातात हात घालून या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, कारण ते एका निर्णायक अशा टप्प्यावर आहे, निर्णायक अशा वळणावर आहे, आणि या टप्प्यावर, या वळणावर मी माझी जबाबदारी स्वीकारली पाहिजे, ती झ झटकता कामा नये. तुम्ही तुमची जबाबदारी स्वीकारली पाहिजे, ती झटकता कामा नये.
पण वास्तवामध्ये हे असं होत नाही. माझं तर हे एकोणचाळीसावं वर्ष आहे. मी पुढल्या वर्षी माझ्या सेवेतून सेवानिवृत्त होतोय. माझ्याकडचे अनुभव इतके विचित्र आहेत. आता इथं विद्यार्थी बसले, फक्त पालक जर असते तर आमच्याकडे असणाऱ्या जे काही असंख्य अनुभव आहेत ते अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केले असते, आपल्याला धक्का बसेल. पण विद्यार्थ्यांच्या समोर, विद्यार्थिनींच्या समोर असलं बोलणं बरोबर नाही. त्यामुळं त्या गोष्टीला मी बगल देतो. इतके विचित्र असे अनुभव माझ्याच नाही, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या जवळ ते आहे. आणि अशा टप्प्यावर, अशा परिस्थितीमध्ये, अशा वातावरणामध्ये ते फक्त इथं ॲडमिशन घेतल्यानंतरच होतंय, बाकी कुठे ॲडमिशन घेतलं तर असं काही होत नाही, असं काही नाही आहे. ते सगळीकडेच होतात. त्यामुळं म्हणून मगाशी मी ती टर्म वापरली की माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपला मुलगा आपली मुलगी काहीतरी बनावं असं आपल्याला प्रामाणिकपणे वाटत असेल तर आपण त्याच्यासाठी, आपण तिच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. आपण आपली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण झटकून चालणार नाही. ती आपण जबाबदारी, भले आपल्यावर कितीही अडचणी असल्या, आपलं कितीही मोठं व्याप असलं, आपलं उद्योगाचं असेल, आपलं शेतीचं असेल, आपलं बाकीचं कुठलंही व्याप असेल, आपलं कुठलंही व्याप असेल ते बाजूला सारून या एका सहा महिन्यासाठी म्हणून, कारण आम्ही दोन तारखेपासून बारावीचे तास चालू करतोय, कारण अकरावीची परीक्षा त्यासाठीच लवकर घेऊन सिलेबस लवकर संपवून जास्तीत जास्त वेळ हा बारावीचा विद्यार्थ्यांना द्यावा. अगदी उद्याच्या दोन तारखेपासून तास चालू करतोय, एप्रिल एंडपर्यंत साधारणतः एक दोन दोन टॉपिक प्रत्येक विषयाचे विद्यार्थ्यांना पूर्ण करावे, शिकवून समजावून पूर्ण करावे आणि सुट्टीनंतर परत ज्यावेळी विद्यार्थी येतोय त्यावेळी राहिलेला अभ्यासक्रम पूर्ण करून उर्वरित जो काही कालावधी आहे तो बारावीचा, मग सी ई टी असेल, नीट असेल, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी म्हणून हा आपण दिला पाहिजे. आपण सगळीकडे बघतोय अलीकडं अकॅडमीचं सगळीकडे पेव सुटलेलं आहे. माझा अकॅडमीला विरोध विरोध नाही, ज्याची कोणाची ऐपत असेल यातली बरीचशी विद्यार्थी अकॅडमीला आहेत, आपल्यालाही माहीत आहे. त्या अकॅडमीची फी किती आहे हे पण मी आणि वेगळं सांगायची काही गरज नाही. परंतु अकॅडमीमध्ये सुद्धा घातलं तर आपल्याकडे पैसे आहेत, आपण अकॅडमीला घातलं, आपली जबाबदारी संपली, याही संभ्रमात राहू नका. ते त्याला पेलतं का, तो तिथं जातोय का, तिथलं त्याला समजते का, तिथं त्याला किती मार्क्स पडत आहेत हेही आपण बघणं गरजेचं आहे. पालक म्हणून बऱ्याच वेळा आणि बऱ्याच ठिकाणी हे घडत नाही आणि म्हणूनच हे बाकीचे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत असं मला वाटतंय. काही पालकांनी आपल्या मनोगतामध्ये प्रकर्षानं सगळ्यांनीच मोबाईलचा वापर केला. मी मोबाईलवर मगाशी म्हटलंय की मोबाईल देत असताना तुम्ही तुमच्या संमतीनं अगदी लिखित स्वरूपात त्या विद्यार्थ्याला एखादं ॲप्लिकेशन बनवायला सांगा. आम्ही एक फॉर्मॅट फार तर देतो, त्या फॉर्मॅटवर पालकांनीच त्याच्यावर स्वाक्षरी करावी. जर त्याला तुमची संमती असेल तर तुम्ही स्पष्ट लिहा की माझ्या पाल्यास मोबाईल वापरण्यास मी संमती देत आहे. अशाच पालका अशाच विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये आम्ही मोबाईल वापरण्यास परवानगी देतो. जे पालक लिखित स्वरूपात परवानगी देणार नाही त्यांनी दुसरी एक जबाबदारी घ्यावी की आपण जर लिखित स्वरूपात दिलेलं नाही, आपला मुलगा आपली मुलगी कॉलेजमध्ये जाताना मोबाईल नेते का, नेत असेल तर चुकीचं आहे, ते नेणार नाही, तो मोबाईल तुमच्याच ताब्यात ते परत येईपर्यंत हा राहील, याची सगळ्यांची जबाबदारी डोळ्यात तेल घालून जर आपण घेतली तर बाकीचे सगळे प्रॉब्लेम हे थांबतील. कॉलेजमध्ये आल्यानंतर तिला जर तुमच्याशी संपर्क साधावा वाटला तर माझ्यासह महाविद्यालयातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मोबाईल हा ती त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी आम्ही फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देऊ. पण माझी आपल्याला विनंती राहील की मोबाईलसाठी म्हणून, कारण मोबाईलच्या अनुषंगाने बाकीचे हे जे काही प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत ते थांबवायचं असेल तर आपण दोघांनीही हातात हात घालून त्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला पाहिजे. आणि तो प्रयत्न असा असा पाहिजे मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वाटतंय ना मोबाईल द्यायचा, तुमची बाकीची मग तो चेक करणं असेल, बाकीचं तपासणं असेल, हे जर तुमच्याकडून होणार असेल, आमच्याकडून होणार असेल तर आपण त्याला देऊ वापरायला परवानगी. पण त्याचा गैरवापर होतोय, त्याचा उपयोग नाही असं आपल्यालाही वाटतंय, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही परवानगी देऊ नका, त्याची त्याच्यावर सही करू नका. आम्ही त्या विद्यार्थ्याला मोबाईल वापरू देणार नाही. त्यानं जर आणलाच तुमच्या परवानगीशिवाय तर मग नाही इलाजानं तो मोबाईल हा महाविद्यालयामध्ये ठेवून घ्यावा लागेल. आणि दुसरी माझी कळकळीची विनंती आपल्याला, आपलं कितीही मोठं व्याप असू द्या, तो महाविद्यालयामध्ये येतो का, येत असेल तर तासाला बसतो का, तासाला बसत असेल तर त्याला समजतं का, आम्ही जो काही इयरली प्लॅन तुमच्या हातात दिलाय त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे का, त्याप्रमाणे आमचं काम चालू असेल तर कालच्या ज्या आठवड्याच्या शेवटच्या टेस्टला, मग ती फिजिक्सची असेल, केमिस्ट्रीची असेल, ती बायोची असेल, त्या टेस्टला तो किंवा ती बसली का, बसली असेल तर त्याला किती मार्क्स पडले हे बघण्यासाठी म्हणून माझी आपल्याला विनंती राहील, अगदी कळकळीची विनंती राहील. आपलं कितीही मोठं व्याप असलं तर ते थोडंसं चार सहा महिन्यासाठी बाजूला सारून आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एक चक्कर तुम्ही त्या क्लास टीचरकडं किंवा इन्चार्ज ज्युनियरचे सायन्सचे इन्चार्ज म्हणून सुतार सर आहेत त्यांच्याकडे आपण यावं, ज्युनियरचे इन्चार्ज के बी पाटील आहेत आपण त्यांना भेटावं, त्यांच्या क्लास टीचरला भेटावं. हे कोणच दाद देत नसतील किंवा जाता जाता मलाही दोन मिनिटं आपण भेटावं, हे जर केलं किंवा हे आपण करतोय हा जर मेसेज विद्यार्थ्यांच्यापर्यंत गेला तर मला खात्री आहे की या वर्षात या वर्षात नाही कुठंच आणि कधीच विद्यार्थ्याकडून कुठलंच पाऊल हे चुकीचं पडणार नाही. कारण विद्यार्थ्याला एकदा जर माहीत होऊन गेलं की नाही की पालक येत आहेत, पालक टीचरना भेटतायत, पालक प्राचार्यांना भेटतायत आणि आपण गैर काही करून चालणार नाही. बारावीचं वर्ष आहे, एवढं एवढं जर काम आपण जर केलं, आपलं बाकीचं व्याप सांभाळत सांभाळत, तर मला निश्चित खात्री आहे कुठलाच विद्यार्थी चुकीच्या अशा वळणावर आणि मार्गावर तो जाणार नाही, एवढी निश्चित माझी खात्री. आपण इतकं करावं, एवढंच सहकार्य करावं, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना मी करतोय.